नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी आज 5 जुलैची एक मोठी खुशखबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन स्तर व वाढीव भत्ता लागू करण्याबाबत महत्त्वपूर्ण सामान्य प्रशासन विभागाकडून दोन GR निर्गमित झालेले आहेत. त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सोबतच चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन स्तर आणि वाढीव भत्ता लागू करण्यासंदर्भात सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 3 जुलै 2024 रोजी महत्त्वपूर्ण दोन शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. यामध्ये पहिल्या शासन निर्णयानुसार राज्य वेतन सुधारणा समिती 2017चा अहवाल खंड 2 मधील सुधारित वेतन श्रेणी राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोग, मुंबई यांच्या स्थापनेवरील लघुलेखक या संवर्गातील पदांना मंजूर करण्यात आलेले आहेत. सदर निर्णयानुसार राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोगातील लघुलेखक उच्च श्रेणी इंग्रजी, लघुलेखक निम्न श्रेणी इंग्रजी व लघुलेखक निम्न श्रेणी या संवर्गाच्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन स्तर लागू करण्यात आलेले आहे. यामध्ये लघुलेखक उच्च श्रेणी पदाकरता समितीने शिफारस केलेल्या सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतन स्तर AS 16नुसार 44,900, 1,32,300 अशी सुधारणा करण्यात येत आहे. तर लघुलेखक निम्नश्रेणी या पदाकरता S15मध्ये 41,800 ते 1,32,300 अशी सुधारणा करण्यात येत आहे आणि याबाबतचा हा शासन निर्णय इथं आपण दाखवत आहोत. तसेच मित्रांनो, सामान्य प्रशासन विभागाच्या 3 जुलै 2024 रोजीच निर्गमित करण्यात आलेल्या दुसऱ्या शासन निर्णयानुसार शासकीय परिवहन सेवेच्या वाहन चालकांना आता रुपये 1000 प्रति एवढा धुलाई भत्ता मंजूर करण्यात येत आहे. तर शासकीय परिवहन सेवेतील वाहन चालकांना आता रुपये 250 ऐवजी रुपये 1000 प्रतिमाह एवढा धुलाई भत्ता मंजूर करण्यात येत आहे. याकरता सर्व वाहन चालकांनी नियमितरित्या स्वच्छ धुतलेले गणवेश परिधान करणे बंधनकारक असणार आहे. तसेच सर्व वाहन चालक यांनी नियमितपणे गणवेश परिधान करीत असल्याबाबत अंतिम खातरजमा करण्याची जबाबदारी ही नियंत्रक यांची असणार आहे. याबाबत सर्व वाहन चालक नियमितपणे गणवेश परिधान करतील याबाबत प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य असणार आहे आणि याबाबतचा हा इथं शासन निर्णय आपण दाखवत आहोत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.